नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या भागामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने मटणाचा काळा रस्सा. त्याच्यासाठी इथे मी मटण घेतलेलं आहे, 1.5 पाव मटण आहे हे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सांबार आणि आल्याचा तुकडा. आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता ही बनवून घेतलेली पेस्ट याच्यामध्ये टाकून देणार आहे. 2 चम्मच पेस्ट टाकायची, 1 चम्मच दही. दह्यामुळे काय होते, मटण शिजायला सोपं जाते आणि छान शिजल्या जाते. अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मसाला लावून झालेला आहे याला सर्व. आता हे आपण अर्धा तास झाकून ठेवू. अर्धा तास झालेला आहे. आता मटण शिजवायला टाकून देऊ. 2 माप तेल टाकून घेणार आहे मी. आता तेलामध्ये टाकायचे 2 तेजपान आणि कांदा. कांदा थोडासा 2 मिनिटं भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये टाकून द्यायचं हे मॅरिनेट झालेलं मटण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवून याच्यावर आपल्याला पाणी टाकायचं. या झाकणावर आपल्याला सध्या आता मटणामध्ये पाणी नाही टाकायचं, तसंच वाफेवर शिजू द्यायचं, त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपल्याला करायची आहे मसाल्याची तयारी. त्याच्यासाठी घेतलेले 2 कांदे. कांदे असे ठेसून घेतले म्हणजे आतपर्यंत भाजले जातात चांगले. आणि सोबतच घेतलेले आहेत 2 खोबऱ्याचे तुकडे. आता हे भाजायला ठेवून देते मी गॅसवर. खोबरं भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं मस्त काळा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. सारखं त्याला उलट पलट करत राहायचं, नाही तर जळून जाईल. आता हे काढून घेणार आहे मी खोबरं आधी. कांदे थोडे भाजू द्यायचे अजून. आता एकदा बघूया मटणाला पाणी सुटलं का तर. बघा मस्त पाणी सुटलेलं आहे. आपण कांदा टाकला होता ना, त्याच्यामुळे छान पाणी सुटलेलं आहे त्याला. आता हे गरम केलेलं पाणी पण मी याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि अजून याच्यावर थोडं पाणी टाकायचं आणि शिजू द्यायचं. आता कांदे भाजून झालेले आहेत. आता घेणार आहे मी याला मिक्सरला लावून मस्त बारीक पेस्ट बनवून घ्यायची.
मिक्सरला लावून मसाला तयार आहे. लसण जिऱ्याची पेस्ट आहे आणि आपण भाजून घेतलेलं खोबरं आणि कांदा. मटणही छान शिजलेलं आहे. मी मधात मधात चेक करून बघितलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला याच्यात टाकून द्यायचं. जेवढं पाणी लागते तेवढं रश्श्यात टाकून द्यायचं, म्हणजे नंतर पाणी टाकायचं काम नाही. आता आपण देऊ फोडणी मटण. आता भाजीसाठी तेल टाकून घेते मी गंजामध्ये. या भाजीला तेल थोडं जास्त पाहिजे. 4 माप तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे लसण जिऱ्याची पेस्ट. थोडीशी भाजून घ्यायची. लसण जिरं भाजलं की लगेच वाटून घेतलेला मसाला. आता हे भाजलेलाच आहे, पण थोडासा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा 1-2 मिनिटं. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आता टाकायचा आहे घरी बनवलेला हा काळा मसाला. 1.5 चम्मच टाकून घेतलेला आहे मी. त्याच्यासोबतच टाकायचा आहे तिखट. तिखट 1.5 चम्मच टाकणार आहे. 1 चम्मच धनिया पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्याच्यासोबतच टाकायची थोडीशी कोथिंबीर. मस्त फोडणीत भाजल्या जाते. आता थोडंसं सूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि 2 मिनिटं असं तेल येईपर्यंत शिजू द्यायचं. छान तेल सुटलेलं आहे. आता हे सर्व राहिलेलं मटण आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि मस्त एक उकळी काढून घ्यायची आहे याला. आता बघा मस्त उकळी आलेली आहे. आता त्याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ चवीनुसार, कारण आपण आधी टाकलेलं आहे, आणि कोथिंबीर. तयार आहे अशा पद्धतीनं आपलं झणझणीत कोल्हापुरी काळं मटण. छान.